आम्हाला ह्या चार नंबरमध्ये कुठल्या प्रकारची भीती वाटत नाही. आजच आमचे उमेदवार निवडून आल्यास जमा आहे. निकाल फक्त जाहीर व्हायची बाकी आहे.
आणि राज्यात माझ्या मतानं शिर्डी नगरपालिकेचा जो निकाल लागेल तो राज्यात विचार करण्यासारखा निकाल लागेल अशी नामदार साहेबांच्या वतीने मी आपल्याला गॅरंटी देतो.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग क्रमांक चार येथे महायुतीचे उमेदवार नितीन उत्तमराव कोते, सौ गायत्री राजेंद्र बर्डे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या प्रचाराचा बिरेगाव येथील राजा वीरभद्र मंदिरात नारळ फोडून पूजन करत शुभारंभ करण्यात आला. यावेळी बिरोबा बनातील प्रभागातील मतदार, नागरिक, महिला भगिनी यांनी मोठी गर्दी करत प्रचाराच्या शुभारंभाला हजेरी लावली. तर यानंतर भव्य प्रचार फेरी प्रभाग क्रमांक चार मधून काढण्यात आली. यावेळी शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते, हरिभाऊ बनकर भगत, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर, नितीन शेळके, रमेश गोंदकर, रंभाजी काटकर, साहेबराव काटकर, संपत जाधव, नाना काटकर यांसह ज्येष्ठ नेत्यांनी हजेरी लावली. तर प्रभागातील नागरिक, महिला भगिनी आणि मतदारांना महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचे आवाहन करत शिर्डी नगर परिषद निवडणुकीत आमचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
तसा हा आमचा बिरोबा बन मराठी समाज, धनगर समाज आणि आदिवासी समाजाचा बालेकिल्ला. हा आमचा मतदारसंघ नेहमी माननीय माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्यापासून कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर आहे. आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमामधून सुजयदादा विखे पाटील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे उमेदवार दिले, इथं भिल्ल समाजाच्या आदिवाशाकरता आदिवासी समाजाकरता जी गायत्री बर्डी आम्ही उभी केलेली आहे कमळाच्या चिन्हावर, त्याचप्रमाणे नितीन उत्तमराव कोते कमळाच्या चिन्हावर उभे केलेले आहे. आणि नगराध्यक्ष पदाकरता नगराध्यक्ष पदाकरता जयश्री ताई विष्णू थोरात यांना पुन्हा त्या मागही नगर नगराध्यक्ष होत्या, त्या मागं नगराध्यक्ष नगराध्यक्ष असताना त्यांनी फार उत्कृष्ट काम केलं. त्यांना पुन्हा त्यांच्या कामाची पोच पावती म्हणून साहेबांनी पुन्हा संधी दिली. आणि आमचा जो आव्हानाचा परिसर आहे, धनगर समाज, आदिवासी समाज आणि आमचा जो मराठी समाज किंवा इतर समाज हा नेहमी आत्तापर्यंत एकमेकाच्या गळ्यात गळा घालून खेळीमेळीच्या वातावरणात प्रत्येक निवडणुकीला सामोरा गेला आणि नामदार साहेबांशी कायम एकनिष्ठ राहिला. याही निवडणुकीत सगळा समाज आम्ही एकमेकांना खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचे उमेदवार जवळजवळ आजचा जर अंदाज पाहिला तर निवडून आलेच जमा आहे, पण जास्तीत जास्त मतांना निवडून आणून आमदार साहेबांचे आणि सुजयदादा साहेबांचे काल कायम ताट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जास्तीत जास्त मतांनी नितीन उत्तम कोते, गायत्रीताई बर्डे आणि जयश्रीताई थोरात यांना जास्तीत जास्त मतांना निवडून आणू आणि धनगर समाज, भिल्ल समाज आणि आमचा मराठी समाज आणि इतर समाजाचं ऐक्य आम्ही कायम राखू, हे मी सगळ्या समाजाच्या वतीने हमी देऊन सांगू शकतो. नाही, याही अगोदर नगरपालिका जशी स्थापन झाली तसा आमचा जो हा प्रभाग आहे हा प्रभाग नेहमी आदिवासी भिल्ल समाजाकरता राखीव राहिलेला आहे. याच्या आधी आम्ही नगरपालिका स्थापन झाल्यापासून वेळोवेळी ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या निवडणुकीला भिल्ल समाजाचे प्रतिनिधी म्हणून निकमचं कुटुंब आम्ही पाठवलेलं आहे. आणि ह्या पाळीला निकमऐवजी आपण बर्ड्यांना उमेदवारी दिली आणि निकम प्रमाणेच बर्ड्यांना सुद्धा या मतदारसंघाची सेवा करण्याची आपण संधी देणार आहोत, त्यात अजिबात दुमत नाही. बर्डेचं सीटे आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून आणणार. आमदार साहेबांचं जर कार्य पाहिलं तर नामदार साहेबांनी समाजात चालताना विशिष्ट समाज जोपासला नाही, विशिष्ट समाजावर गेले नाही. नामदार साहेब नेहमी तळागाळातल्या समाजाशी एकनिष्ठ राहिले, एकरूप राहिले. आणि ह्याही निवड निवडणुकीत उमेदवारी देताना नामदार साहेबांनी मराठी समाज, ओबी समाज, माळी समाज, भिल्ल समाज, इतर सगळे हरिजन समाज, मातंग समाज या सगळ्या समाजाला सारख्या प्रमाणात उमेदवारी देऊन सनी सगळा समतोल व्यवस्थित साधला. त्याच्यामुळे शिर्डीचं वातावरण नामदार साहेबांच्या भाजपच्या पार्टीकरता आणि भाजपच्या कमळ चिन्हाकरता शंभर टक्के व्यवस्थित आहे, त्यात वाद नाही. आणि राज्यात माझ्या मतानं शिर्डी नगरपालिकेचा जो निकाल लागेल तो राज्यात विचार करण्यासारखा निकाल लागेल अशी नामदार साहेबांच्या वतीने मी आपल्याला गॅरंटी देतो.
आम्हाला ह्या चार नंबरमध्ये कुठल्या प्रकारची भीती वाटत नाही. आजच आमचे उमेदवार निवडून आल्यास जमा आहे. निकाल फक्त जाहीर व्हायची बाकी आहे. राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी नगर परिषदेची निवडणूक लढवित असताना या प्रभागामध्ये तरुण आणि एक आदिवासी बर्डे समाजाचा चेहरा देण्याचं काम विखे पाटलांनी आणि सुजयदादांनी केलेलं आहे. नितीन उत्तमराव कोते होतकरू आहे, समाजसेवक आहे, चोवीस तास लोकांच्या संपर्कात राहतील असा प्रकारचा युवा नेता आहे. त्याचबरोबर जयश्रीताई थोरात ह्या नगराध्यक्ष म्हणून या भागातून चांगल्या प्रकारचं मताधिक्य घेतील यात कुठल्या प्रकारची शंका नाही. आणि अपक्षांना या भागातील जनता कुठल्या प्रकारचा थारा देणार नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये सुजयदादा विखे पाटील येऊन या मतदारांसंग हितगुज करतील आणि या भागामध्ये झालेला विकास चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे. पाण्याची व्यवस्था झालेली आहे, रस्त्याचा विकास झालेला आहे, ड्रेनेज झालेला आहे आणि भविष्यकाळामध्ये आणखीन काही ज्या सुविधा करायच्या असतील त्यासाठी या भागातील जे उमेदवार आहेत हे कटिबद्ध राहतील. त्याचबरोबर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील जे भविष्यात विजन करतील त्या विजनसाठी या भागातील प्रत्येक घरातील एक तरी मुलगा संस्थामध्ये असेल, एम I D सीमध्ये असेल, कामाला लागेल एवढ्या प्रकारची शाश्वती आम्ही देतो. आणि इथला नागरिक, इथले मतदार चांगल्या प्रकारच्या इथं उमेदवारांना निवडून देतील एवढी मी तुम्हाला खात्री देतो.
की साईबाबांच्या येण्याच्या पूर्वीपासून राजा वीरभद्राचं मंदिर या ठिकाणी आहे. साई चरित्रामध्ये ह्या मंदिराचा देखील उल्लेख आहे. अतिशय जागृत देवस्थान आहे. ज्याप्रमाणे आपण सर्व शिर्डीकर साईबाबांना मानतो, त्याच तुलनेमध्ये आपण वीरभद्र महाराजांना देखील मानतो. आज शिर्डीतील प्रत्येक बंधू भगिनी असतील या ठिकाणी प्रत्येक रविवारी या ठिकाणी राजा वीरभद्राच्या चरणी नमस्तक होण्यासाठी येत असतात आणि आपल्या परिवारातील आपण काही पण जे काही आपल्याला जर संकोच असला तर आपण ह्या वीरभद्र महाराजाचा कौल घेत असतो. तर मी आपल्या या माध्यमातून सांगायला मला आनंद होतो की मी देखील या निवडणुकीपूर्वी राजा वीरभद्र महाराजाचा कौल घेतलेला आहे आणि मला कौल आला आहे. त्याचप्रमाणे मी साईबाबांच्या चरणी देखील कौल घेतला आणि बाबांचा कौल आला आहे. आणि माझ्याबरोबर गायत्रीताई राजेंद्र बर्डे असतील, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्रीताई असतील, आम्हाला खात्री आहे की शिर्डीतील ही सर्व जनता माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्यावरती जो आतापर्यंत विश्वास ठेवला आहे तो सारथा विश्वास या पुढे देखील येणाऱ्या काळामध्ये ठेवतील आणि ह्या भागाचा जो काही विकास आहे तो नक्कीच या ठिकाणी होताना आपल्याला दिसेल. ह्या भागामधून जो काही परिक्रमा मार्ग आहे या परिक्रमा मार्गाचं देखील पस्तीस कोटी रुपयाचं प्रस्तावित आहे आणि हा झाल्यानंतर या भागाचा विकास झपाट्याने वाढेल. त्याचप्रमाणे साईबाबा संस्थांची या ठिकाणी जमीन आहे ती देखील विकसित करण्यासंदर्भात आम्ही प्रयत्नशील आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये आपल्याला आतापर्यंत विकास झालेलाच आहे, पण आणखी तो विकास गतीने कसा वाढेल या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.